या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679.
मुख्यमंत्री सोलापूर जिल्ह्यात. सोलापूर. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज सोलापूर जिल्हा दौऱ्यावर आले आहेत. सकाळी 10 वाजता ते सोलापूर विमानतळावर त्यांचं स्वागत करण्यात आलं. विमानानं आगमन झाल्यानंतर हेलिकॉप्टरने ते लगेचच तुळजापूर येथे आणि त्यानंतर पंढरपूरला रवाना झाले आहेत. आज त्यांचा बारामती दौराही आहे. सोलापूर विमानतळावर आमदार सचिन कल्याणशेट्टी, देवेंद्र कोठे यांच्यासह भाजपचे प्रमुख पदाधिकाऱ्यांनी त्यांचं स्वागत केलं. तर प्रशासनाच्या वतीनं अपर जिल्हाधिकारी मोनिका ठाकूर, पोलीस आयुक्त एम राजकुमार, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार आणि अन्य अधिकारीही उपस्थित होते. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.